नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, DA पाचवा हप्ता संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. कार्यरत कर्मचारी आणि पेन्शनधारक यांचे वेतन आणि निवृत्ती वेतन वेळेमध्ये होणार अदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, इतर भत्ते अदा करणे संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि त्याचबरोबर इतर देय भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक निधी खर्च करण्याकरिता शासन स्तरावरून मंजुरी देण्यात आलेली आहे. सदरचा निधी हा संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांना मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे आता राज्यातील सर्व कार्यरत कर्मचारी, पेन्शनधारक यांचे वेतन आणि निवृत्ती वेतन आता वेळेमध्ये अदा होणार आहेत. सदर शासन परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद निहाय यापूर्वी वितरित करण्यात आलेली तरतूद, सदर ज्ञापनाद्वारे नमूद करण्यात आलेली तरतूद तसेच एकूण तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. यामुळे आता राज्यातील कार्यरत कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन तसेच सातव्या वेतन आयोगाचा पाचवा आणि उर्वरित हप्ते, वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता फरक आता विहित कालावधीमध्ये अदा करण्यासंदर्भात शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.